नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. मुलीच्या लग्नाआधीच आई जावयासह पळून गेली होती आणि त्याच जावयाचा आता निरोपही आलेला आहे. पण निरोप काय आलेला आहे आणि मुलगी जावयासोबत का पळून गेली असेल हा प्रश्न सगळ्यांनाच पडला असेल. तर याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अलीगडमधील एका आईने असे काही केले ज्याची कल्पनाही करता येणार नाही. तिला तिच्याच मुलीच्या होणाऱ्या नवऱ्यावर प्रेम झाले आणि जेव्हा तिच्या मुलीच्या लग्नाची तारीख जवळ आली तेव्हा आई तिच्या होणाऱ्या जावयासह घरातून पळून गेली. त्यांच्या प्रेमाचे माध्यम एक स्मार्टफोन होता जो तिच्या जावयाने भेट दिला होता. दोघेही वीस तासांहून अधिक काळ एकमेकांशी बोलत असत. ही घटना अलीगड जिल्ह्यातील मद्रक पोलीस स्टेशन परिसरातील मनोहरपूर गावातील आहे, जिथे जितेंद्र कुमार नावाच्या व्यक्तीने पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे की त्याची पत्नी आणि त्याच्या मुलीचा होणारा नवरा लग्नापूर्वी घरातून पळून गेले. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे दोघेही एकत्र पळून गेले आणि घरातून सुमारे साडेतीन लाख रुपये रोख आणि सुमारे पाच लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने ते सोबत घेऊन गेले. जितेंद्र कुमार यांनी सांगितले की त्यांच्या मुलीचे लग्न सोळा एप्रिल रोजी निश्चित झाले होते. लग्नाची तयारी जोरात सुरू होती. नातेवाईकांना निमंत्रण पत्रिका वाटण्यात आल्या होत्या आणि घरात लग्नाचे वातावरण होते. पण अचानक एके दिवशी त्याची पत्नी घरातून गायब झाली. सुरुवातीला सर्वांना वाटले की ती एखाद्या नातेवाईकांच्या घरी गेली असावी, पण बराच वेळ होऊनही ती परत न आल्याने तिचा शोध सुरू केला. दरम्यान ज्या तरुणासोबत मुलीचे लग्न निश्चित झाले तोही अचानक गायब झाल्याचे समोर आले. संशय आणखी गडद झाला. थोडी चौकशी केल्यानंतर आणि मोबाईलची माहिती मिळवल्यानंतर एक धक्कादायक सत्य समोर आले, ज्याने सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आणि ते सत्य होतं की पत्नी आणि तिचा होणारा जावई एकत्र पळून गेले आहे. पोटची मुलगी संसाराची स्वप्ने रंगवत असताना त्या स्वप्नांवर स्वार होत तिची आईच पसार झाली आणि होणाऱ्या जावयासोबतच सासू पळून गेली. या गोष्टीवर थोड्या वेळासाठी कोणाचाही विश्वास बसत नाही. लग्न बाजूलाच राहिले, पण असा प्रकार घडल्याने आजकाल काहीही होऊ शकते अशा विचित्र मानसिक धक्क्यात तिथले सगळे लोक आहेत. आईने केलेला विश्वासघात मुलीला पेलवला जात नाही. तिने आता सांगितलं आहे की माझी आई मेली तरी चालेल, पण मला फक्त माझे दागिने आणि पैसे परत मिळावे एवढीच माझी इच्छा आहे. मुलीच्या वडिलांनी देखील पोलिसांना एकच सांगितलं आहे की माझ्या पत्नीला शोधून तिच्याकडून दागिने आणि पैसे परत काढून घ्या. आपली आई घरातून सगळं काही साफ करून घेऊन गेलेली आहे. घरात दहा रुपये देखील तिने शिल्लक सोडलेले नाही. हे सत्य त्या मुलीला पचवणं अवघड झालेलं आहे. अशा मनस्थितीमध्ये असताना आणि या भावनिक धोक्याची बातमी गावागावात पसरताच आता तिकडून सासूला पळवून नेणाऱ्या जावयाचा निरोप देखील आलेला आहे. यामध्ये त्याने सासऱ्याला ठामपणे सांगितलेलं आहे की तुमच्या पत्नीला आता तुम्ही विसरून जा, तुम्ही तिला इतके दिवस फक्त आणि फक्त त्रास दिलेला आहे. तुमच्या लग्नाला वीस वर्ष झाले असले तरीही तुमच्याकडून तिला फक्त त्रास सहन करावा लागला आहे आणि आता तिला विसरून जा, असा निरोप त्या जावयाने सासऱ्याला दिलेला आहे. आणि जेव्हा हा निरोप त्या वडिलांना मिळाला, त्या मुलीला मिळाला, तेव्हा त्यांना अजूनच मोठा धक्का बसलेला आहे. येत्या सोळा एप्रिलला मुलीचे लग्न होते. त्यापूर्वीच मुलगी आजारी पडल्याने तिला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आले. मुलीची आई आणि होणारा जावई यांच्यात काही काळापूर्वी सूत जुळले. याची भनक पण मुलीला आणि महिलेच्या पतीला देखील नव्हती. नवरी मुलगी हॉस्पिटलमध्ये दाखल असल्याची संधी साधून तिच्या आईने जावयासोबत पलायन केले आहे. लग्न जमण्या अगोदर जावयाने स्मार्टफोन घेऊन दिलेला होता आणि नवरी मुलगी नाही तर ती आणि होणारा जावईच त्या फोनवर जास्त बोलत होते. यामुळेच त्यांचे सूत जुळले. ती पंधरा पंधरा तास त्याच्याशी फोनवर बोलायची. नवरा बाहेरगावी असल्याने त्याच्याही या गोष्टी लक्षात आल्या नाही आणि आता मुलगी बिन लग्नाची आणि बायको गायब झाली अशी अवस्था त्याची झाली आहे. गावागावात या विश्वासघाताच्या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.